हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यातील सर्व जिल्हा परिषदांतर्गत नामनिर्देशनाच्या सरळ सेवेच्या कोट्यातील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत एक शासन निर्णय जारी झालेला आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, दिनांक एकतीस डिसेंबर रोजीचा हा शासन निर्णय असून विषय राज्यातील सर्व जिल्हा परिषदांतर्गत नामनिर्देशनाच्या सरळ सेवेच्या कोट्यातील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत. महोदय, वित्त विभागाच्या संदर्भातील प क्रमांक एक दिनांक सहा सोळा पाच दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या अनुषंगाने आवश्यक पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी विविध विभागातील महत्त्वाच्या सेवेशी निगडीत जुन्या आकृतीबंधानुसार शंभर टक्के रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यास संबंधित प्रशासकीय विभागांना मान्यता प्राप्त झाली आहे. सदर शासन निर्णयात ग्रामविकास विभागातील तेहतीस संवर्गातील पदापैकी जिल्हा परिषदेकडील केवळ तेरा संवर्गातील भरतीयोग्य पदांचा समावेश आहे. तसेच वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक दोन अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन शुद्धीपत्रकान्वये वित्त विभागाने त्यांच्या सोळा मे दोन हजार अठराच्या शासन निर्णयामधील ग्रामविकास विभागांतर्गत दर्शवण्यात आलेल्या तेहतीस संवर्गातील पदापैकी एकोणवीस संवर्गातील पदे वगळले असून नव्याने सात संवर्गातील पदांचा समावेश भरतीयोग्य पदामध्ये केलेला आहे. सबब आत्ता ग्रामविकास विभागातील जिल्हा परिषदामधील पुढील प्रमाणे वीस संवर्गातील रिक्त पदे नामनिर्देशनाने सरळ सेवेने भरण्यास वित्त विभागाची मान्यता प्राप्त झाली आहे. जिल्हा परिषदेमधील भरतीयोग्य अंतिम पदे कोणती आहेत पाहूया. सोळा पाच दोन हजार अठरानुसार पदे: कृषी अधिकारी, कनिष्ठ अभियंता बांधकाम विद्युत यांत्रिकी, विस्तार अधिकारी शिक्षण श्रेणी तीन, विस्तार अधिकारी पंचायत ग्रामसेवक, आरोग्य पर्यवेक्षक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेविका, विस्तार अधिकारी कृषी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा, अंगणवाडी पर्यवेक्षिका, वरिष्ठ सहाय्यक लिपिक, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, कनिष्ठ लेखा अधिकारी आणि कनिष्ठ यांत्रिकी या वीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. ज्याला की आपण मेगा भरती असं म्हणतो. ही मेगा भरती या वीस पदांसाठी सर्व जिल्हा परिषदेमध्ये पार पडणार आहे. उपरोक्त वित्त विभागाने मान्यता दिलेल्या वीस संवर्गातील पदे सर्व जिल्हा परिषदांना व्हॅकन्सी मॅट्रिक्स तयार करण्यासाठी कळवण्यात येत आहे. तसेच जिल्हा परिषदाकडील पदभरती संदर्भात महाआयटी कक्षाकडील व्हॅकन्सी मॅट्रिक्स टेम्पलेट भरून I T कक्षाकडे सादर करण्यासाठी नोडल अधिकारी म्हणून श्री गणेश चौधरी, विभागीय उपायुक्त आस्थापना, कोकण विभाग, नवी मुंबई यांची संदर्भातील क्रमांक तीन नुसार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठराच्या पत्रान्वये नेमणूक करण्यात आली आहे.
या सर्व पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा यांनी सदर भरती योग्य पदाच्या बिंदू नामावलीस मागासवर्ग कक्षाची मान्यता प्राप्त करून घेऊन त्याप्रमाणे शासनाच्या महाआयटी कक्षाकडील व्हॅकन्सी मॅट्रिक्स टेम्पलेट भरून संबंधित विभागीय उपायुक्त आस्थापना यांच्यामार्फत नोडल अधिकारी विभागीय उपायुक्त आस्थापना कोकण विभाग यांच्याकडे सादर करावी. तसेच नोडल अधिकारी यांनी व्हॅकन्सी मॅट्रिक्स या टेम्पलेटची एकत्रित माहिती शासनाच्या महाआयटी कक्षाकडे व या विभागाकडे सादर करावी ही विनंती. उपसचिव महाराष्ट्र शासन. प्रत नोडल अधिकारी तथा विभागीय उपायुक्त आस्थापना कोकण विभाग आणि निवड नसती आस्थापना आठ. यावरून आपल्या लक्षात येतं की जिल्हा परिषदेमधील वीस संवर्गातील पदं लवकरात लवकर भरली जाणार असून याविषयी वित्त विभागाकडून मंजुरी या पदांना मिळालेली आहे. आता हे मॅट्रिक्स तयार करून जाहिरात लवकरात लवकर पब्लिश होणार आहे आणि ही जाहिरात वीस संवर्गासाठी असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जाहिरात पूर्वी तेहतीस संवर्गाकरता भरली जायची, मात्र यातून शासनाने एकोणवीस पदं वगळलेली आहेत. म्हणजेच खाली या ठिकाणी तेहतीसमधून चौदा पदं राहतील आणि नव्याने काही पदांचा समावेश केल्यामुळे या ठिकाणी एकूण पदसंख्या वीस झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.